नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बकरीईद सणउत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्रभारी आयुक्तांनी घेतली मनपात बैठक. बकरी ईद निमित्ताने धुळे शहरातील मुस्लिम बहुल भागात स्वच्छता, कचरा संकलनासाठी 23 जागा निश्चित करण्यात आलेल्या आहेत. मनपा प्रभारी आयुक्त तथा प्रशासक करुणा डहाळे मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत आयुक्तांच्या दालनात स्वच्छता विभागाच्या अधिकाऱ्यांसह विविध विभागातील अधिकाऱ्यांची बैठक पार पडली. दरम्यान बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आवश्यक दक्षता घेण्याची सूचना बैठकीत देण्यात आल्या. त्याचप्रमाणे कुठेही उघड्यावर मांस विक्री होणार नाही यासाठी स्वच्छता निरीक्षकांना सूचना देण्यात आलेल्या असून बैठकीला उपायुक्त हेमंत निकम, शोभा बाविस्कर, अभियंता नवनीत सोनवणे, सहाय्यक आयुक्त किशोर सुडकेसह पोलीस अधिकारी, वीज कंपनीचे अधिकारी, अतिक्रमण विभाग प्रमुख व स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते.
आज महानगरपालिकेमध्ये बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिका अधिकारी आणि पोलीस डिपार्टमेंट यांचे PI या सगळ्यांसमवेत महानगरपालिकेचे सर्व स्टाफ यांची बकरी ईद कशी शांततेत पार पाडावी या अनुषंगाने नियोजन करण्याच्या दृष्टिकोनातून बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये आपण सविस्तर सगळ्या यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. कशा पद्धतीनं नियोजन असेल, स्वच्छता, पाणी पुरवठा, लाईट व्यवस्था या सगळ्या बाबींचा यावर इथे चर्चा करण्यात आली आणि महानगरपालिका प्रशासन या अनुषंगाने सज्ज आहे. अशा पद्धतीत आपण व्यवस्थित आणि सुरळीतरित्या पार पडू अशी आम्हाला खात्री आहे. यामध्ये आपल्याला नागरिकांचं पण सहकार्य अपेक्षित आहे आणि सर्व बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा देते. Thank you.